बीडचा बिहार मात्र आता नक्कीच होत आहे, कारण की संतोष देशमुख हत्येप्रकरण हे ताजं असतानाच मात्र पुन्हा एकदा बीडच्या परळी शहरामध्ये एक धक्कादायक प्रकार पाहायला भेटला. नेमकी मारणारे ही वाल्मिक कराडची पिलावळ असल्याची माहिती देखील प्राथमिक माहिती समोर येत आहे. परळीमध्ये शिवराज दिवटे या तरुणाला भयंकर मारहाण झाली. याचे पडसाद मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहेत. शिवराज दिवटेला मारहाणीचा एक व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. बीडच्या परळीमध्ये शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण करून जमिनीवर पाडून त्याला जबर मारहाण करण्यात आली. मारहाण करताना त्याला माफी देखील मागायला लावली. मारहाणीच्या घटनेने बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित आला आहे. शिवराज दिवटेने या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार दिली असून तो अखंड हरिणाम सप्ताहावरून परत येत असताना शिवराजला 10 ते 15 लोकांच्या टोळक्याने मारहाण केली. शिवराजला रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेऊन मारहाण करण्यात आली. या शिवराजला मारहाण करतानाचा दुसरा व्हिडिओ देखील आता समोर आला आहे. नेमकी मारणारी ही वाल्मिक कराडची पिलावळ असल्याची माहिती सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तसंच अद्याप ही नेमकी कोण आहेत याबाबत मात्र कायदेशीर कारवाई लवकरच होईल असा प्रशासनाकडून देखील दावा केला जात आहे.